नमस्कार दर्शको, आपण आलो आहे राधान धरणावर. राधान धरणाची सध्या स्थिती, पाण्याची स्थिती काय आहे ते पाहण्यासाठी. गेले 4-5 दिवस राधान तालुक्यासह धरण परिसरात मुसळधार पाऊस लागत असून धरण पूर्ण भरण्यासाठी अंदाजे 12 ते 13 फूट पाणी पातळी लागणार आहे. सध्या धरणाची पाणी पातळी 334.50 फूट इतकी असून 73% धरण भरले आहे. पॉवर हाऊसमधून भोगावती नदीपात्रात 1450 क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू असून भोगावती नदी पात्राच्या बाहेर पडले असून धरण परिक्षेत्रातील अधिकाऱ्यांनी सतर्क राहण्याचा इशारा भोगावती नदीकाठच्या लोकांना दिलेला आहे. एस न्यूज मराठीसाठी राधानगरीहून संजय कांबळे.